नमस्कार मित्रांनो, मी Prasad Nagargoje. मित्रांनो, mahadbt शेतकरी योजना अंतर्गत शेतकऱ्यांना शंभर टक्के अनुदानावर favarni pump दिले जाणार आहेत आणि या फवारणी पंपासाठी mahadbt पोर्टलच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करायला सुरू झालेला आहे. आणि मित्रांनो, हाच अर्ज कशा पद्धतीने घरबसल्या आपल्या मोबाईलच्या माध्यमातून भरायचा याच्या संदर्भातली सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, शंभर टक्के अनुदानावरील फवारणी पंपासाठी आपल्या मोबाईलवरून अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली सविस्तर माहिती पाहायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, आपल्या मोबाईलवरून हा अर्ज भरण्यासाठी आपल्याला महाडीबीटीच्या पोर्टलवरती यायचं आहे. या पोर्टलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पोर्टलवरती येऊ शकता. मित्रांनो, या पोर्टलवरती आल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे पोर्टल तुमच्यासमोर ओपन झालेलं असेल. मित्रांनो, या पोर्टलला स्क्रोल करा. स्क्रोल केल्याच्या नंतर खाली लॉग इन ऑप्शन येईल. लॉग इन ऑप्शनमध्ये अर्जदार येथे लॉग इन करायच्या ठिकाणी पाहू शकता. लॉग इनचा प्रकार निवडायचा आहे, वापरकर्ता I D किंवा आधार क्रमांक, दोन प्रकार दिलेले आहेत. दोन पद्धतीने तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे तुमचा वापरकर्ता I D असेल तर या ठिकाणी तुमचा वापरकर्ता I D टाकून पासवर्ड टाकून खाली दिलेला कॅप्चा टाकून लॉग इन करू शकता. जर तुमच्याकडे तुमचा वापरकर्ता I D नसेल तर या ठिकाणी आधार कार्डवरती क्लिक करा. आधार क्रमांकावरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाका आणि तुमच्या आधार कार्डसोबत रजिस्टर असलेल्या मोबाईलवरती एक ओ टी पी पाठवला जाईल आणि त्या ओ टी पीच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता. किंवा तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक नसेल आणि तुमच्याकडे बायोमॅट्रिकची सुविधा असेल तर तुम्ही या ठिकाणी बायोमॅट्रिकच्या माध्यमातून सुद्धा लॉग इन करू शकता. मित्रांनो, आपला आधार नंबर टाकल्यानंतर ओ टी पीवरती क्लिक करा. ओ टी पीवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्या मोबाईल नंबरवरती ओ टी पी पाठवण्यासाठी या ठिकाणी ओ टी पी पाठवा हे ऑप्शन येईल. या ओ टी पी पाठवा ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर अशा पद्धतीचा मेसेज तुमच्यासमोर येईल. या ठिकाणी ओकेवरती क्लिक करा. तुमच्या आधार लिंक असलेल्या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी या एंटर ओ टी पीच्या ठिकाणी फिल करायचा आहे. तर मित्रांनो, तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती आलेला ओ टी पी या ठिकाणी फिल केल्याच्या नंतर ओ टी पी तपासा या बटनवरती क्लिक करा. मित्रांनो, ओ टी पी तपासा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या अकाउंटमध्ये लॉग इन झालेले असाल. लॉग इन झाल्याच्या नंतर मित्रांनो, या ठिकाणी पहा अर्ज करा हे ऑप्शन आलेलं आहे. या अर्ज करा ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, अर्ज करा ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा पद्धतीने हे पेज खाली स्क्रोल करा. या ठिकाणी पाहू शकता कृषी यांत्रिकीकरण हे ऑप्शन तुमच्या समोर आलेलं आहे. कृषी यांत्रिकीकरण ऑप्शनच्या समोर बाबी निवडा हे बटन दिलेलं आहे. या ठिकाणी बाबी निवडा बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे.
त्यानंतर मित्रांनो पुढे अशा पद्धतीचं पेज तुमच्यासमोर ओपन झालेलं असेल. यामध्ये आपल्याला आता ही संपूर्ण माहिती भरायची आहे. मित्रांनो सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी मुख्य घटक आपल्याला निवडायचा आहे. मुख्य घटकवरती क्लिक करा आणि कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो पुढचं ऑप्शन तपशील निवडा या बटनवरती क्लिक करा. तपशील निवडावरती क्लिक केल्याच्यानंतर बरेच ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिसून येतील. यामध्ये खाली स्क्रोल करा. खाली स्क्रोल केल्याच्यानंतर मनुष्यचलित अवजारे या बटनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो यंत्रसामग्री, अवजारे व उपकरणे या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी सुद्धा स्क्रोल करून आपल्याला पीक संरक्षण अवजारे यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला मशीनचा प्रकार निवडायचा आहे. मशीनचा प्रकार निवडताना या ठिकाणी फवारणी पंपाचे बरेच प्रकार तुम्हाला दिसून येतील. या ठिकाणी स्क्रोल करून तुम्ही सर्व प्रकार पाहू शकता. यामध्ये आपल्याला बॅटरी चलित फवारणी पंप कापूस, बॅटरी चलित फवारणी पंप गळीत धान्य. तर मित्रांनो यातील बॅटरी संचलित फवारणी पंप कापूस या बटनवरती क्लिक करा. आता मित्रांनो ही संपूर्ण माहिती भरून झाल्याच्या नंतर या ठिकाणी एक चेक बॉक्स दिलेला आहे. त्या चेक बॉक्सवरती टिक करायची आहे आणि जतन करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. जतन करा बटनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पाहू शकता घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केलेला आहे. आपणास आणखी घटकांची निवड करायची आहे का? तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आणखी घटक निवडायचे असतील तर येसवरती क्लिक करा, नाहीतर तुम्हाला नोवरती क्लिक केल्याच्यानंतर अशा पद्धतीने तुम्ही पहिल्या पेजवरती याल. पहिल्या पेजवरती आल्याच्या नंतर तुम्हाला अर्ज सादर करा या बटनवरती क्लिक करायचं आहे. अर्ज सादर करा बटनवरती क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी पाहू शकता आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडल्याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही समावेश करायचा असेल तर मेनूवर जा आणि जर असाच अर्ज सादर करायचा असेल तर ओके बटनवरती क्लिक करा. तर मित्रांनो या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करा. ओके बटनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही जर या पोर्टलवरती एका वर्षातून पहिल्यांदाच अर्ज करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला पेमेंट करावं लागेल आणि जर यापूर्वी तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला पेमेंट करण्याची काहीही गरज नाही. अशा पद्धतीने तुमचा अर्ज सबमिट झालेला आहे. आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केलेला आहे असा मेसेज येईल. या ठिकाणी ओके बटनवरती क्लिक करा. तर मित्रांनो अशा पद्धतीने तुम्ही तुमचा अर्ज आपल्या मोबाईलच्या माध्यमातून अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. तर मित्रांनो शंभर टक्के अनुदानावर फवारणी यंत्रासाठी अर्ज कसा करायचा याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुमच्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.